नमस्कार मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपण आज diveagar beach आणि harihareshwar beach पाहणार आहोत. पण यामागची स्टोरी म्हणजे अशी की शनिवार रविवार मला सुट्टी होती आणि या 2 दिवसात कुठेतरी फिरायला जायचं होतं आणि मला बीचवर फिरायला जायचं होतं. म्हणून मी पुण्यापासून जवळचा बीच शोधला आणि जवळचा बीच शोधल्यानंतर मला diveagar आणि harihareshwar असे हे बीच सापडले. मग मी साधारण 12 ते 1च्या दरम्यान निघालो diveagar बीचला. diveagar beach हा स्वारगेटपासून साधारण 160 किलोमीटर अंतरावर आहे आणि 4 तास 20 मिनटं आपल्याला गाडीवर लागतात. मी पुण्याहून पिरंगुट, मुळशी, ताम्हिणी घाट आणि ताम्हिणी घाट खाली उतरून माणगावमध्ये आणि माणगावमधून दिवेआगरला पोचलो. 1 वाजता निघालो होतो, त्यामुळे 5:30 वाजले मला दिवेआगरमध्ये पोचायला. दिवेआगरमध्ये पोचल्यानंतर ही सुंदर अशी इथे एक आम्ही रूम घेतली. रूममध्ये सामान ठेवलं आणि आम्ही नंतर तयार होऊन बीचवर निघालो. बीचच्या इथे आल्यानंतर इथे भरपूर असे छोटे हॉटेल दिसत होते. मग हॉटेलवर खूप भूक देखील लागली होती, म्हणून मग थोडं खाऊन पुन्हा बीचवर जाण्याचा प्लॅन केला. तिथे थोडी भजी वगैरे आणि वडापाव वगैरे घेतला, ते खाल्लं आणि यानंतर आता आपण बीचवर जाणार आहोत. पुढे भजी वगैरे खाऊन आल्यानंतर हा दिसणारा असा सुंदर असा व्ह्यू म्हणजे हा diveagar beach. मग माझ्या बायकोला एक फोटो वगैरे तिथं सुरुवात झाली, रील्स वगैरे काढल्या आणि रील्स वगैरे काढून झाल्यानंतर बायकोला म्हटलं आता माझे देखील व्हिडिओ काढ. अगदी भरपूर असं सुंदर वारं सुटलं होतं आणि सुंदर असा हा मोठाच्या मोठा लांब असा असलेला हा diveagar beach आहे. अगदी गर्दी कमी पण स्वच्छ आणि सुंदर असा हा diveagar beach. मग बीचवर गेल्यानंतर ही गाडी भेटली आणि या गाडीचा 200 रुपये मी देऊन छोटासा राऊंड मारला. अगदी मोठा राऊंड देखील असतो तो 500-600 रुपयाला, पण त्यात काही यूज नाही. 200 रुपयामध्ये भरपूर असा मी छान राऊंड मारला. बायकोला घेऊन सुंदर अशी ही गाडीचा मजा घेतली. यानंतर गाडीवरचं वजं हलकं केलं आणि परत मी एकटा गेलो गाडीवर राऊंड मारायला. मस्तपैकी गाडीवर राऊंड मारून आल्यानंतर बायकोने देखील हट्ट केला व तिला देखील थोडीशी गाडी चालवायला दिली. हे सगळं झाल्यानंतर पुन्हा म्हटलं अजून काही काही राईड्स इथे दिसत आहेत, जसे की बनाना राईड, सोफा राईड, मग तेही देखील करू म्हणून आम्ही तसंच पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर हा सोफा राईड आम्ही घेतला. या सोफा राईडवर 2 किंवा 3 जण बसू शकतात आणि प्रत्येकी 200-200 रुपये असे 400 रुपयामध्ये आम्ही त्याला कन्व्हिन्स करून 400 रुपयात ही राईड घेतली. आणि या राईडमध्ये देखील अगदी भारी आणि खूप मजा आली. इतकी सुंदर अशी ही राईड होती. फुल त्या लाटांमध्ये अक्षरशः खूप असं उंचच्या उंच आम्ही उडत होतो, सगळं अंगावर पाणी येत होतं.
खूप छान असा अनुभव. खूप छान अशी राईड होती. यानंतर दुसऱ्या देखील राईड आम्हाला करायच्या होत्या, परंतु खूप वेळ झाल्यामुळे त्यांनी सगळ्या राईड बंद केल्या आणि ते निघाले होते. मग मावळतानाचा सूर्य बघत बघत आम्ही तिथे खूप टाईम स्पेंड केला. नंतर रात्र देखील झाली व जशी जशी खूप रात्र होत झाली तशी आम्ही तिथेच थांबलो होतो. खूप छान असे व्हिडिओज काढले, फोटोज काढले. खूप सारं वारं होतं अगदी बीचवर आणि खरंच मन प्रसन्न अगदी झालं. फोटोज देखील खूप असे काढले आम्ही व सगळे फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही जेवायला गेल्यानंतर तिथं फिश आणि ही थाळी घेतली, चिकन थाळी. ते देखील अगदी सुंदर होती. जेवण झाल्यानंतर पुन्हा आम्ही रूमवर आलो आणि ही रूम देखील आम्हाला 1500 रुपयेचं भाडं होतं. 1500 रुपये भाडं भरून आम्ही या रूमवर राहिलो होतो आणि रूम अगदी स्वच्छ व सुंदर होती. पुढचा जो सगळा एरिया होता तो देखील अगदी स्वच्छ होता. फॅमिलीसाठी खूप असं सुंदर असं हे ठिकाण होतं. त्यामुळे इथे आम्ही आजची रात्र स्टे केला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही दिवेआगरपासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या या ठिकाणी आलो. या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पाचे सुंदर असे एक मंदिर दिसून येतं. याला श्री सुवर्ण गणेश मंदिर असे म्हणतात. या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला व्हिडिओ, फोटो वगैरे काढता येत नसल्यामुळे मी बाहेरूनही तुम्हाला मंदिर दाखवत आहे. आणि आतमध्ये जो तुम्हाला गाभारा दिसत आहे या गाभाऱ्यातच गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि सध्या तिथे आरती चालू होती. सुंदर असं हे मंदिर. आणि हे मंदिर पाहून झाल्यानंतर मग मी असं थोडं बाहेर आलो. बाहेर मला एक गोळावाला दिसला. खूप दिवसातून लहानपणी मी गोळा खायचो, त्यानंतर खूप वर्षांनी हा मी गोळा खाल्ला. खूप ऊन देखील होतं आणि या उन्हात थोडासा गारवा म्हणून हा गोळा खाल्ला. खूप छान आणि सुंदर असा अनुभव. हे सगळं पाहिल्यानंतर आता आम्ही निघालो हरिहरेश्वरला. इथे जवळपास भरपूर असे बीच आहेत, पण आम्ही ते सगळे पाहिले असल्यामुळं मी आता हरिहरेश्वरला निघालो. जवळपास म्हटलं तर Arvi, Murud beach, Shrivardhan beach, Harne beach, Karde beach, तसेच मुरुड जंजिरा किल्ला आणि पद्मदुर्ग किल्ला असे किल्ले देखील तुम्हाला पाहायला मिळतील. diveagar हा बीच रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन तालुक्यामध्ये येतो. आता आम्ही दिवेआगरवरून हरिहरेश्वरला निघालो. हे अंतर देखील 40 किलोमीटर आहे. साधारण 1 तास आम्हाला दिवेआगरवरून हरिहरेश्वरला जाण्यासाठी लागला.
हरिहरेश्वरला देखील महादेवाचे वगैरे मंदिर असल्यामुळे आम्ही तेथे जाण्याचे ठरवले. आणि आता आपण पोचलो आहोत हरिहरेश्वरमध्ये. हरिहरेश्वरमध्ये पोचल्यानंतर इथे भरपूर अशी पार्किंगची सोय आहे, पण तुम्हाला हे सांगतो की इथे पेड पार्किंग आहे, पैसे देऊन तुम्हाला गाडी लावावी लागते. टू व्हीलरसाठी मी 20 रुपये देऊन येथे गाडी पार्क केली आणि आता गाडी पार्क करून आता आपण मंदिराच्या दिशेने जाऊयात. पुढे चालत आल्यानंतर येथे तुम्हाला भरपूर प्रकारचे स्टॉल इथे दिसून येतील, जसं की तुम्हाला पिण्यासाठीचे ज्यूस वगैरे, तसे देवाचे साहित्य आणि बाकीचे खेळणी वगैरे, असं भरपूर प्रकारचे इथे टोप्या वगैरे सगळं असं विकायचे स्टॉल इथे दिसून येतात. पुढे आल्यानंतर आता आपण आलो आहोत मुख्य मंदिराच्या परिसरामध्ये. या मुख्य मंदिरात आता जाण्यापूर्वी उजव्या बाजूला हातपाय तोंड धुवून आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन मंदिर आहे, त्यातलं एक आहे काळभैरवनाथाचं मंदिर. या मंदिराचं प्रथमतः दर्शन घ्यायला लागते व नंतर हरिहरेश्वरचं दर्शन घ्यावे लागते. तर चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत आणि गर्दी अगदी कमी असल्यामुळे आपल्याला छान असं दर्शन झालेलं आहे. पण येथे आल्यानंतर मला समजलं की मंदिराची दुरुस्ती चालल्यामुळे त्यांनी मंदिर बंद केलं होतं व मुख्य ठिकाण बंद केल्यामुळे इथे बाहेर देवाची मूर्ती आणून ठेवली होती. मग बाहेरून आपण काळभैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि या दर्शन घेऊन आपण आता बाहेर जाऊया. बाहेर आल्यानंतर पुढेच पाहिले असता तुम्हाला harihareshwar मंदिर दिसून येतं. तर चला आता आपण harihareshwar मंदिरामध्ये जाऊया. या मंदिरात देखील आपण आतमध्ये आल्यानंतर पुढे पडदा वगैरे लावला होता. तसेच डाव्या बाजूला येथे तुम्हाला नंदीबैल देखील दिसून येईल, जो जुन्या काळातील मंदिर आहे व उजव्या बाजूला तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दिसून येईल. तसेच हे जुन्या काळातील पिलर, दगडी बांधकाम असलेलं आणि इथे देखील मंदिराची दुरुस्ती चालू असल्यामुळे देवाची मूर्ती बाहेर ठेवली होती. या देवाच्या मूर्तीचे देखील आपण दर्शन घेतले. तसेच येथे तुम्ही पाहू शकता भरपूर असे देवांचे फोटोज आणि तसंच लाकडी अशी फ्रेम. जुन्या काळातील अगदी मंदिर असल्यामुळे खूप सुंदर असं हे मंदिर होतं, लाकडी आणि दगडी मंदिर. हे सर्व मंदिर पाहिल्यानंतर आता जवळपास अजून काही मंदिर होते, ते देखील पाहण्याचा आपण प्रयत्न करूया. म्हणून पुढे चालत आल्यानंतर येथे जवळपास गेलो असता हे एक गणपती बाप्पाचं मंदिर दिसून आलं. उजव्या सोंडेचा असा सुंदर असा हे गणपती बाप्पाचं मंदिर. आणि हे मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला त्याच्याच बाजूला हनुमानाचं देखील मंदिर दिसून येईल. मग ते देखील आता आपण मंदिर पाहूयात.
तर हे असं सुंदर असं हे बजरंगबलीचं मंदिर तुम्ही आता पाहत आहात. बजरंगबलीची ही सुंदर अशी मूर्ती आणि हे सगळं चारही देवांचे म्हणजे गणपती बाप्पा, बजरंगबली, harihareshwar आणि काळभैरवनाथाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत बीचवर. आता आपण आलो आहोत बीचवर आणि इथला बीच देखील तुम्ही पाहू शकता. अख्ख्या बीचवर म्हणजे इतका सुंदर स्वच्छ असा बीच होता ना, अख्ख्या बीचवर फक्त मी आणि माझी बायको सोडलं तर कोणीही नव्हतं. खूप मोठा भला मोठा असा स्पॅन असलेला हा बीच, छान सुंदर शांत अप्रतिम असा हा बीच तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. संपूर्ण बीचवर तुम्ही पाहू शकता, एकही माणूस तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे अख्ख्या बीचवर फक्त आम्ही दोघं जण. तुम्ही जर फॅमिलीवर येणार असाल तर मी सांगेन तुम्ही इथे नक्की या. गोव्याला तुम्ही गेला तर खूप गर्दी असते, पण इथे तुम्हाला जर फॅमिलीवर छान असा टाईम स्पेंड करायचा असेल आणि शांतता पाहिजे असेल तर हा बीच खरंच खूप छान बीच आहे. पुढे जात असताना मला काही पावलांचे ठसे दिसले. हे आदिमानवाच्या काळातील ठसे तर नाहीत ना, असं बघता बघता पाहतो तर हे आमच्या बायकोचे पायाचे ठसे होते. आता आमचा पांडाला हाय केलं तर त्याने देखील हाय केलं आणि त्यानं सगळीकडे त्याच्या पायाचे निशाणे उठवले होते. पांडाला म्हटलं भूक लागले का, तर पांडानं मान हलवून होकार दिला, येस. त्यामुळे आता आम्ही पुढे निघालो आहोत. पुढे आम्हाला थोडेफार हॉटेल दिसत आहेत, या हॉटेलवर जाऊन थोडा आम्ही नाश्ता जेवण करणार आहोत. तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालं आहे आणि आम्ही आता परतीच्या मार्गाला निघालो आहोत. आत्ता देखील 4-1 वाजले आहे आणि 4 तासाने 5 तासाने म्हणजेच आम्ही 9 वाजेपर्यंत पुण्यामध्ये पोहोचू. इथून देखील 180 किलोमीटर लांब असं पुणे आहे. 2 दिवसाच्या ट्रिपमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी पाहिल्यात. तसेच 2 दिवसाचा खर्च काढायचा म्हटलं तर 1000 पेट्रोलला गेले, 1500 रूमला गेले व इतर राईड्स आणि खाणंपिणं धरून मला 2 दिवसात 5000 रुपये असा खर्च आला. तर छोटीशी 5000 रुपयात मिनी ट्रिप, ते पण छान आणि सुंदर अशा बीचवर जाऊन आपण फिरून आलो आहोत. तुम्ही देखील फिरण्याचा प्लॅन करत असाल तर इकडे येऊन एकदा नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.